अ, ऐका ना, मी काय म्हणतोय,
हां,
तेजस नाबगे कुठून आहे? डिंगरजवाडीमधून बोलताय ना?
हो, डिंगरजवाडीमधून बोलतोय.
बरं ठीक आहे, बोला ना, काय म्हणताय?
तुम्ही ती व्हिडिओ कशाला टाकलेली मला हे कळत नाही. तुम्ही काय अशोक पवार आहे का? तुम्ही म्हणून टीका करताय
नाही नाही, पण ऐका ना, ऐका ना, ऐका ना, आता मी आमदारांवर बोललो, काय तुमच्यावर थोडीच बोललो मी.
कोणावरून? पण तुम्ही आमदार साहेबांना नका ना तसं बोलू. तुम्ही आमदार साहेबांचं चुकतंय काय? तर तुम्ही समोर या ना बोलायला.
नाही नाही, ते ऐका ना, ऐका ना, मला काय म्हणायचं आहे ते
आहे का तुम्हाला काय दोन चार शब्द वाणीचे यायला लागले म्हणजे तुम्ही काय बादशाह झाले असं नाही. तुम्ही काय बोलता ना एखाद्याला आम्ही ऐकून घ्यायचं.
ऐका ना, ऐका ना, विचार
तुम्ही कुणाचे कार्यकर्ता असेल, आम्ही पण कुणाचे कार्यकर्ते ना.
ऐका ना, ही फक्त काय विचारांची लढाई असते.
तुम्हाला एकच सांगतो, विचारांची बिचारांची नाही.
मी काय असं आहे माहिती आहे?
माऊली कटके जर साहेबांना जर तुम्ही काय बोलले, आम्हाला विद्यमान आमदारावरती काय जर बोलले तर आम्ही तुम्हाला सुट्टी देणार नाही.
हां.
आत्ताच सांगतो, क्लिअर बोलतोय, क्लिअर तुम्हाला सुट्टी देणार नाही. आणि ती काय अशी तशी काय आम्ही काय बाया बांगड्यासारखं काही बालिशवाणी काहीतरी कृत्य करणार नाही. आम्ही डायरेक्ट नडू तुम्हाला. तेजस नाबगे बोलतोय मी, डायरेक्ट तुम्हाला तोंडावरती सांगतो. माऊली कटकेंवरती तुम्ही व्हिडिओ करायची तुमची लायकी नाही, तुम्हाला आत्ताच सांगतो. तुम्ही काय का राज्याचं मंत्री बिंत्री नाही म्हणून तुम्ही टीका करताय. स्वाम्या गोम्याने येऊन इथं टीका करायची काय बावळ बिवट करतोय का आम्ही? काय काय का कामं करतो? लोकांचीच कामं करतात का दुसऱ्यांची कामं करतात? तुम्हाला भाऊसाहेबांना आलता ना फोन गेली बिले? हॅलो, फोन आलता का?
हं, हं. बोला बोला.
फोन आलता का? आलता का फोन?
नाही नाही, ऐका ना, मला काय म्हणायचं तुम्ही म्हणजे
इलेक्शनच्या काळात पण तुम्ही लय झक मारलेली हे पण नाही ना. मी तुम्हाला त्यावेळेस पण फोन केला होता, त्यावेळेस पण सांगितलं होतं की व्यवस्थित राहू द्या. तुम्ही त्यावेळेस पण लय झक मारली तरी आम्ही कानामागं टाकली होती. आता जर तुम्हाला लई हे आला असेल ना माज, तर आम्ही पण ते उतरायचा प्रयत्न आमच्यात पण करता येईल. आमच्यात पण ती धमकी. ज्या गावच्या बाबा असतात ना त्याच गावच्या बोरी पण असतात, लक्षात राहू द्या.
हं, हं.
सुट्टी नाही जाणार, आता क्लिअर सांगतो तुम्हाला. ते बनवला ना व्हिडिओ, हे ते डिलीट करा, तुम्हाला आत्ताच सांगतो. दोन चार शब्द वाणीचे यायला लागले म्हणजे तुम्ही काय राज ठाकरे नाही झाली
बरं ठीक. नाही नाही, पण एवढा राग नाही ना आला पाहिजे तुम्हाला.
काय?
एवढा राग म्हणजे आता आपण काय शिव्या नाही दिल्यात त्याच्यामध्ये. तुम्ही तर नीट ऐका ना जरा तो व्हिडिओ.
ऐका ना, पण तुम्ही बनवता कशाला ना, बनवताच कशाला?
नाही नाही, ऐका ना, मला काय म्हणायचं आहे, नाही
मी काय म्हणतोय, तुम्ही आम्ही बनवला का व्हिडिओ? आम्ही बनवतो का असले व्हिडिओ बालिशवानी बायांवानी काम करतो का आम्ही?
नाही नाही, ऐका ना, ऐका ना, मला काय म्हणायचं नाही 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 नाही, ऐका ना, नाही नाही, मला ऐका ना, मला
बिकार जोडा तुम्हाला कोण सांगणार असेल ना, ऐका, त्याच्यावरती बनवा व्हिडिओ. आमच्या माणसांवरती व्हिडिओ बनवायचा नाही. विद्यमान आमदारवरती तुमचा व्हिडिओ बनवायचा राईट येत नाही आणि बनवायचा पण नाही.
नाही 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 नाही, ऐका ऐका ना, मला एक सांगा.
जसं तुम्ही त्याला देव मानता तसं आम्ही त्याला देव मानतोय, लक्षात राहू द्या.
नाही नाही, मला एक सांगा, आता ते जाहीर ऐका, बरं ऐका,
तुम्ही कुणाला देव मानता तुम्हाला चांगलं माहिती, आणि आम्ही कुणाला देव मानतोय ना आम्हाला माहिती. ज्या माणसाने लोकांना देव दाखवलं त्याला देव मानतोय आम्ही.
बरं ऐक,
आणि ज्यांना लोकांनी गाडलं ना त्याला तुम्ही देव मानताय.
नाही नाही ऐका ना. बरं ऐका ना, माझं आता दोन मिनटं ऐका, तुमचं ऐकलं ना मी आता.
तुम्हाला मी सांगतो तो व्हिडिओ डिलीट करा, लवकरात लवकर डिलीट करा, त्याचा त्रास तुम्हाला बघायला लागेल.
नाही नाही ऐका ना, माझं दोन मिनटं ऐकून घ्या. आता तुमचं ऐकलं ना मी आता.
हा बोला,
आता तुमच्या आमदारांनी आता विजयी झाल्यानंतर जाहीर सभांमधून आता ते बोलायची गरज होती का त्यांना, मला सांगा बरं.
काय बोलायची गरज होती?
मग आता ते बोलले ना की वडगावर असं आहे, मग ते आता ते हे चालू होतं.
ऐका, तो माणूस ऐका, त्या माणसाची उंची खूप मोठी आहे. तुम्ही ना आम्ही बोलण्या एवढी, तो माणूस काय एवढा खालच्या लेवलचा नाही. तो माणूस आठांग महासागरापेक्षा पण मोठा माणूस आहे. तुम्ही ते नका आम्हाला अक्कल शिकू, ते कुठं जातात आणि विजय सभेत काय बोलतात आणि काय नाही ते नका. तुम्ही तुम्ही बोलण्याला इतके लायकीने मोठे नाही, आम्ही पण एवढे लायकीने मोठे नाही.
हं,
ते आता सध्या विद्यमान आमदार आहे कोणत्या तरी तालुक्याचे, दोन तालुक्याचे विद्यमान आमदार आहे. आणि तुम्ही ज्याची पाठराखण करताय ना ते माजी आमदार आहे.
हं.
ते काय करून माजी झालेत नाही हे तुम्हाला पण माहिती. ते तुम्ही अक्कल नका शिकू आम्हाला. ते व्हिडिओ इज्जतीत डिलीट करा, क्लिअर सांगतो, नाही तर तुम्हाला त्रास होणार त्याचा, सुट्टी देणार नाही. डायरेक्ट सरळ शब्दात सांगितले. तुमची कुठं नाड्या गुतल्या नाही सगळं आम्हाला माहिती. तुम्ही इज्जत इलेक्शनच्या पण काळात खूप त्रास दिलेला आहे आम्हाला. मी त्यावेळेस सुद्धा कानामागं टाकलं तुम्हाला, मी फोन पण केला त्यावेळेस, समजून पण सांगितलं होतं, समोर पण समजून सांगितलं होतं, तरी तुम्ही तो मास केलाच होता. तो आम्हाला भयंकर त्रास झालेला आहे, तरी आम्ही तो कानामागं टाकलेला आहे. आम्हाला लोकांना माफ करायची सवय, पण आता नाही माफ करणार, आता सुट्टी नाही देणार तुम्हाला, आत्ताच क्लिअर सांगतो. आणि व्हिडिओ बनवायचा नाही, क्लिअर सांगतो. आणि बनवलेला व्हिडिओ डिलीट करायचा लगेच.
ठीक, बोलतो मी बावून बरोबर बोलतो.
भाऊन बरोबर बोला नाही तर कुणा बरोबर बोला, त्याचा कुणाला पण त्रास होईल, संघात सगळ्यांना साखळीत त्रास देईन, सुट्टी देणार नाही.
हं,
आणि तुम्हाला हे पण सांगतो, बाहूनला पण लाईनवरती घेतो, बाहूनला पण सांगतो, बाहूनला मी क्लिअर सांगितलं होतं.
हं.
तुम्ही तुमच्यावरती म्हणतो का आम्ही व्हिडिओ, तुम्ही काय असला बेकार धंदा करता, बायानवानी बालिशवानी व्हिडिओ बनवता. तुम्हाला चार शब्द बोलायला आले म्हणजे तुम्ही एखादा क्लास लावला म्हणजे तुम्ही काय राज ठाकरे झाले काय, काय पण बोलायला ना मंत्री झाले तुम्ही. व्हिडिओ बनवायचा नाही, तुम्हाला मी सरळ शब्दात सांगतोय.
बरं ठीक आहे.
त्या माणसाचं करतो तो काय, तुमचं करतो तो काय, तुम्ही कुठं, तो माणूस कुठं, कुठं तुम्ही, आपली लायकी काय, आपण करतोय काय, बॉटम वॉज इतकं तरी लायक आहे का? कशाला मोकार शहाणपणा करता? त्या माणसा व्हिडिओ बनवायचा नाही, तो आमच्यासाठी आज देवी. तुम्ही जर त्याचा व्हिडिओ बनवला तर आम्ही पण जीवा उदार होऊन तुमच्या जीवा येईन, लक्षात राहू द्या, सुट्टी देणार नाही.
असले व्हिडिओ बनवायचे नाही. बालिशवाणी समोर यांच्या चर्चा करा आमच्या संग. आणि तुम्हाला मी काय धमकी देत नाही, तुम्हाला समजून सांगतोय, तुम्ही हे पण लक्षात घ्या.
हं, हं.
याच्यावरती व्हिडिओ बनवायचा नाही. समोर या समोर चर्चा करा काय करायची ती. तर बालिशवाणी बार बारकाल्या पोरांनी असं मागून काहीतरी एखाद्या त्याचं त्याचं व्हिडिओ बनवायचं, बालिशवाणी पुन्हा कुणाला तरी उभं करायचं, असलं धंदा करू नका, सोडून द्या असलं धंदा.
हं, हं.
लक्ष आलं का? शेखर गावणेचा मला कॉल येतोय तुमच्या भावाचा.
हं, हं. बरं ठीक आहे.
लगेच व्हिडिओ डिलीट करा, मी क्लिअर सांगतोय.